आता मदत पुनर्वसन खातं आहे, त्यामुळे आपले बरेचसे विषय आबांपर्यंतच आता जाणार आहेत. त्यामुळे आपल्याला हक्काचा माणूस आबांच्या माध्यमातून आज मंत्रालयामध्ये आहे. मी तर आहेच आहे. कुठं रस्ता कुठं पूल काय लागलं तर मी आता या मार्चच्या बजेटमध्ये जरा मी काय देता आलं नाही मला, पण जूनमध्ये आपण बघू काय करायचं आता. कारण आमचे अवताडे साहेब पण इथं आहेत, ते माझे चांगले मित्र आहेत. ते पण मला मंत्री झाल्यावर त्यांना पण वाटत होते की आता दोस्त आपला मंत्री झालाय भरभरून, पण त्यांना पण सांगितलं, म्हटलं जरा आता थांबा, म्हटलं यंदा जरा थांबायचा निर्णय झालाय, जरा आता थांबा, म्हटलं यंदा जरा थांबायचा निर्णय झालाय, जरा आता थांबा, म्हटलं यंदा जरा थांबायचा निर्णय झालाय. तुम्हाला जूनमध्ये जे काय लागेल तेवढं आबा असतील, अवताडे साहेब असतील, पाहिजे तेवढा पाऊस कामांचा पाडतो. हे बघू आता काय, आता आज सांगायला तरी काय हरकत नाही, पुढचं पुढे जूनला. हे बघू आता काय, आता आज सांगायला तरी काय हरकत नाही, पुढचं पुढे जूनला. हे बघू आता काय, आता आज सांगायला तरी काय हरकत नाही, पुढचं पुढे जूनला. त्यावेळेला फक्त कोणी मला म्हणजे काय हा नाही, ते 2 वर्ष आता ते आत्ता सगळ्यांना आहे की लोक म्हणतील तुम्ही मंत्री झालाय कशाला 2 वर्ष काय करायचं नाही, पण लोक म्हणतील तुम्ही मंत्री झालाय कशाला 2 वर्ष काय करायचं नाही, पण लोक म्हणतील तुम्ही मंत्री झालाय कशाला 2 वर्ष काय करायचं नाही, पण लोक म्हणतील तुम्ही मंत्री झालाय कशाला 2 वर्ष काय करायचं नाही, पण लोक म्हणतील तुम्ही मंत्री झालाय कशाला 2 वर्ष काय करायचं नाही. पण हे काय की नक्कीच अवताडे साहेब असतील, आबा असतील, या सर्वांचं आपल्याला सहकार्य आहे आणि पुढे सुद्धा राहील. सर्व पुनर्वसन मधल्या लोकांना एवढंच सांगतो.